नमस्कार, आज आपण राजापूर येथे आलेलो आहे आणि अनिता गंगाधर हसे यांची पहिली टेस्ट आपण पहिली शुगर चेक करत आहोत आणि त्यानंतर आपण त्यांना Richway सोल्युशनचा डायबेटीस कंट्रोल लोशन हातावर रब करण्यासाठी देणार आहोत. तर पहिलं रिडिंग त्यांचं 235 आलेलं आहे आणि यानंतर आता आपण त्यांना डायबेटीस कंट्रोल लोशन हातावर रब करायला देणार आहोत. नमस्कार, आता आपण पहिलं रिडिंग घेतलं होतं ते 235 आलेलं होतं. आता आपण Richway सोल्युशनचं डायबेटीस कंट्रोल लोशन दिल्यानंतर दुसरं रिडिंग चेक करत आहोत. तर दुसरं रिडिंग हे 220 आलेलं आहे. पहिलं रिडिंग आपलं 235 होतं, म्हणजे 15 पॉईंटने आपलं जी शुगर आहे ती मेंटेन झालेली आहे. अशा प्रकारे जर आपण 2 ते 3 महिने ह्या लोशनचा जर वापर केला तर 100% आपली गोळी बंद होऊ शकते.